निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या निवडणुकीमध्ये मी सौ राणी संतोष वारे पांडे जिल्हा परिषद गटातली उमेदवार आहे आणि दुसरी उमेदवार पंचायत समितीची दीपालीताई आहेत. एवढंच सांगेल, सव्वीस गावामध्ये होम टू होम प्रचार करून प्रत्येक माणसाची, प्रत्येक लेडीजची समस्या समजून घेण्याचं काम माझ्याकडे होतं आणि ते काम मी शंभर नाही एक लाख टक्का पूर्ण करीन. पण ते काम पूर्ण करण्यासाठी, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. जर तुम्ही मला निवडून दिलं तर मी तुमचे कामं करेन. आज सध्या परिस्थिती अशी आहे की प्रत्येक गावामध्ये गेलं तर रस्ता नाहीये. चार वर्ष प्रशासन बसलं, दोन वर्ष कोरोनामध्ये आपल्याला काम करता आलं नाही, सहा वर्ष असे गेलेत आपले. सहा वर्षामध्ये भैया साहेबांना मी विनंती करते, आता दादांनी पण सांगितलं की आपले रस्ते खूप खराब झालेले आहेत, त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये रस्त्याचं काम हे भैया साहेबांना सांगते, त्यांनी हाती घेतलं पाहिजे, त्यांच्या माध्यमातून आपण काम करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं जाता जाता फक्त एकच सांगन की सगळ्यांची साथ आहे, वातावरण आहे, सगळं आहे, पण <clears throat> एकच गोष्ट जाता जाता सांगते की ज्या वेळेस सर्वसामान्य कार्यकर्ता आणि वरिष्ठ मंडळी हे ज्या वेळेस आमने सामने येतात त्यावेळेस सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्याची ताकद ही दाखवून द्यायची असते. मी ही तुमच्यातली एक आहे असं समजून मी निवडून आले तर या ठिकाणी बसलेला प्रत्येक माणूस निवडून आला हे मी समजन. त्यामुळे तुमची साथ मला पाहिजे. <clears throat> मला फक्त तीन वर्ष संधी मिळाली जिल्हा परिषदमध्ये काम करण्याची. माझ्या गटामध्ये तीस बत्तीस गावं होते वाड्या वस्त्या धरून. त्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये मी फुल ना फुलाची पाकळी माझ्या कामाच्या संदर्भातून देण्याचा मी प्रयत्न केला, तिथपर्यंत पोहोचले. दुसऱ्यांदा पण एकदा मला संधी द्या, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करीन. आणि जाता जाता फक्त एकच सांगल की हत्ती कितीही मोठा असला तरी सुद्धा तो मुंगीला चिरडू शकत नाही. मुंगी जर हत्तीच्या कानात शिरली तर काय करू शकते तुम्ही सगळे सुज्ञ आहात. त्यामुळं <clears throat> येत्या सात तारखेला आपले जेवढे उमेदवार तुतारी चिन्हावर उभे राहिलेले आहेत तेवढ्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि मुंगी हे आपण सगळे आहेत आणि हत्ती ही मतपेटी आहे असं समजून तुम्ही मतदान करा. धन्यवाद.